नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात एकदम तोंडात विरघळणारी अशी shankarpali तयार करणार आहोत. एक कप मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा कप पिठी साखर, चिमूटभर मीठ आणि तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप आपल्याला अगदी कडकडीत गरम नाही करायचं आहे, फक्त वितळवून घेतलेलं आहे हे तूप. तर ते मी पाव वाटी घालती आहे. आणि हे तूप आपल्याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटीच्या प्रमाणात जर हे प्रमाण घ्यायचं असेल तर दोन वाट्या मैदा घ्यायचा आहे, एक वाटी साखर घ्यायची आहे आणि पाव वाटी तूप घ्यायचं आहे. तूप जे आहे ते सगळं मैद्याला लागलं पाहिजे, म्हणून आपण व्यवस्थित ते असं चोळून घेतोय. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे जे पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. थोडंसं घट्टसरच भिजवायचं आहे. अशा रीतीने आता मी हे छान गोळा केले आहे. जाडसरच पोळी लाटून घ्यायची आहे. शंकरपाळ्याचं पीठ हे शक्यतो घट्टसरच भिजवावं, सैल झालं तर ते तेलामध्ये विरघळतात.
चौकोन आकारात मी शंकरपाळी कापणार आहे. तुपाचं मोहन देखील आपण मैद्यामध्ये घालताना योग्य प्रमाणात घातलं तर मग शंकरपाळे विरघळत नाही. तुपाचं मोहन देखील जास्त प्रमाणात घालायचं नाही, नाहीतर शंकरपाळे तळताना विरघळतात. कढईमध्ये आता मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. शंकरपाळे आपण तेलामध्ये देखील तळू शकतो, तुपात देखील तळू शकतो. आपल्याला हे तूप खूप कडकडीत गरम नाही करायचं एकदम. तूप आता बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आपण आता शंकरपाळे तुपामध्ये सोडणार आहोत. शंकरपाळी सोडताना एकदम खूप शंकरपाळी तुपामध्ये घालायची नाही, नाहीतर ते खूप चिकटतात एकमेकांना. आता शंकरपाळे मी तुपामध्ये घातले आहेत. आपल्याला लगेच ते उलटायचे नाही आहेत, थोडेसे वर आले की मग ते उलटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता रंगही बदलला आहे, तेव्हा मी अगदी हळूच असं हलवून घेणार आहे. या रंगावर मी शंकरपाळे तळलेले आहेत. शंकरपाळे आपले पटकन आणि झटपट आणि अतिशय सोप्या पद्धतीने असे मी आज तयार केलेले आहेत. छान खुसखुशीत झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.